नमस्कार, मी लीना. मी आज करते आहे आपली महाराष्ट्रातली सगळ्यांची आवडती दह्याची कढी आणि त्याच्यासाठी इथे मी आलं लसूण मिरची ठेचून घेते, वाटून घेते खलबत्त्यामध्ये. आता अतिशय सोपी आहे. मला बऱ्याच मैत्रिणींनी विचारलं की लीना, आमची कढी करताना फुटते, नीट होत नाही, असं दही एकीकडे पाणी एकीकडे असं होतं, वेगवेगळं होतं, तर काय करायचं? तर म्हटलं बघा नक्की, मी याच्यात छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत या व्हिडिओमध्ये कसं करायची आणि अजिबात ही कढी फुटणार नाही. त्या सगळ्या टिप्स लक्षात घ्या आणि करा. तर बघा आज लीना सुगरण कट्ट्यामध्ये आपली महाराष्ट्रातली दह्यातली कढी कशी करायची ते. हे बघा, आता इथे मी आलं लसूण मिरची ठेचून घेतलेली आहे. मिरच्या मी 2 घेतल्या होत्या, लसणाच्या एक 2-3 पाकळ्या आणि एक अर्धा इंच आलं, इतपतच घेतलंय. पण हा तिखटाचा अंदाज तुम्ही तुमच्या फॅमिलीमध्ये कितपत तिखट आवडतं त्याप्रमाणे कमी जास्त केला तरी चालेल. आणि इथे आज आपण साधारण 1 वाटी दह्याची कढी करतोय. आता दह्यातली कढी करायची एक पद्धत म्हणजे दह्याचं आधी ताक करायचं असतं. ताक छान घुसळायचं, तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी घालायचं त्याच्यामध्ये आणि दुसऱ्या एका वाटीमध्ये 2 चमचे बेसन घेऊन ते कालवायचं, त्याच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. आणि मग जेव्हा तुम्ही फोडणीमध्ये हे ताक घालता, वरून ते बेसन घालता, त्यावेळेला पण गुठळ्या न होऊ देणं ही एक तुमची काय म्हणूया आपण, गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत, हे महत्त्वाचं आहे त्याच्यामध्ये. पण काय होतं, जरा जरी तुमचं लक्ष इकडे तिकडे झालं किंवा बेसन घालायला वेळ झाला आणि तिकडे ताक तुमचं उकळायला लागलं तर ते फुटण्याची शक्यता असते. तर त्यामुळे एक सोपी पद्धत मी तुम्हाला सांगते. इथे मी घेतलेला आहे मिक्सर. मिक्सरचं आपलं जे मोठं भांडं असतं ते, त्याच्यातच मी 1 वाटी दही घालते. ज्या नवशिक्या आहेत ना त्यांनी पण हे लक्षात ठेवा. त्याच्यात आता आपण 1-2 चमचे बेसन घालणार आहोत आणि ह्याच्यातच मी थोडंसं पाणी घालते. आता हे मिक्सरला आपण छान फिरवून घेऊ. हे आता व्यवस्थित एकजीव झालेलं आहे दही, दह्याचं ताक आणि बेसन, अजिबात गुठळ्या नाही आहेत. आता आपण कढी करायला घेऊया.
मी तुपात करते, तुम्ही तेलातही करू शकता. तूप जरा तापू दे. याच्यात मोहरी घालते. मोहरी तडतडली की जिरं, हिंग, गॅस बारीक करते. हे आपण जे आलं लसूण मिरची ठेचून घेतलं होतं ते घातलंय. त्याचबरोबर कढीपत्ताही घालते. कढीपत्ता घातलाय. आणि आता हे जे आपण बेसन घालून ताक तयार केलंय ते घालते मी सगळं. थोडंसं पाणी घालते. आणि आता या स्टेजला एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपली कढी ना सतत ढवळत राहायची. अर्धा चमचा हळद घातलं. कढी फुटू नये असं वाटत असेल तर हे ढवळणं खूप महत्त्वाचं आहे. आणि अजून एक लक्षात घ्या, मी इथे अजूनही मीठ घातलेलं नाही आहे. कधी कधी काय होतं, मिठाने देखील कढी फुटू शकते, त्यामुळे मीठही आपण सगळ्यात शेवटी घालणार आहोत कढीला छान उकळी आली की. तुम्ही बघू शकता छान उकळी आलेली आहे. मी गॅस बारीक करते आता आणि कढी पण आपली छान दाटसर झाली आहे. आता या स्टेजला मी मीठ घालणार आहे. तुमच्या चवीनुसार मीठ घाला. मी इथे साधारण 1 चमचाभर मीठ घातलेलं आहे आणि साखर घालते मी. साखर पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण आमच्याकडे थोडीशी अशी ना गोड चव असलेली कढी आवडते सगळ्यांनाच, त्यामुळे मी साखर घातली आहे. आपली कढी आता तयार आहे. गॅस बंद करते मी. बघा अजिबात फुटली नाही किंवा काही नाही, खूप छान झालेली आहे कढी. त्यावरून थोडीशी कोथिंबीर घालते.
आपली मस्त गरमागरम महाराष्ट्रातली दह्याची कढी तयार आहे. खूप सोपी आहे. मी टिप्स दिलेल्या आहेत त्या त्या फॉलो करा. अजिबात तुमची कढी फुटणार नाही आणि खूप छान होते. साखर मी सांगितलं तसं ऑप्शनल आहे. मी खाली ठेवते कारण ते खूप गरम आहे. साखर ऑप्शनल आहे, हवी असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल. अशी गरमागरम कढी आणि वाफाळलेला भात, बास. असं स्वर्गसुख असतं ना की तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये नुसता कढी भात खाल्लात किंवा खिचडी केलीत आणि अशी कढी बनवलीत, कढी खिचडी खाल्लीत तर आ हा हा, त्यासारखं सुख नाही. तर नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते. अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय. आणि हो, लीना सुगरण कट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. उद्या भेटूया. बाय.